सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त
अरे मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
किरण पवार हे जाणार होते,
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब,
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला.
आमची
अरे मोबाईल बाजूला गेला का? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते. त्या निमित्ताने
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला,
बोलू आपण त्यावर. हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेष पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण
अरे मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
किरण पवार हे जाणार होते,
कॅमेऱ्याच्या समोर.
भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब,
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला.
आमची
अरे मोबाईल बाजूला गेला का? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते. त्या निमित्ताने
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला,
बोलू आपण त्यावर. हा.
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेष पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हलू नका, होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
मोबाईल कोणी टाकलाय तो? चेहऱ्यासमोर मोबाईल
किरण पवार हे जाणार होते,
कॅमेऱ्याच्या समोर.
ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला.
आमची
अरे, मोबाईल बाजूला गेला का? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते. त्यानिमित्ताने आहे.
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतं?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर. हा.
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेष पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हलू नका, होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
किरण पवार हे जाणार होते,
कॅमेऱ्याच्या समोर.
ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला.
आमची
अरे, मोबाईल बाजूला गेला का? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते. त्यानिमित्ताने आहे.
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर. हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेष पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण
मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
किरण पवार हे जाणार होते,
कॅमेऱ्याच्या समोर.
त्यांची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला. अरे मोबाईल बाजूला गेला का? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते, त्यानिमित्ताने
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर. हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेष पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण
मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
किरण पवार हे जाणार होते,
कॅमेऱ्याच्या समोर.
त्यांची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला. अरे मोबाईल बाजूला गेला का? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते, त्यानिमित्ताने
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय.
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर. हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेष पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त
अरे, मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
किरण पवार हे जाणार होते,
कॅमेऱ्याच्या समोर.
त्यांची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला. अरे, मोबाईल बाजूला गेला का? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते, त्यानिमित्ताने आहे.
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय.
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर. हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेष पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त
अरे, मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
किरण पवार हे जाणार होते,
कॅमेऱ्याच्या समोर.
त्यांची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला.
अरे मोबाईल बाजूला गेला का? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते. त्यानिमित्ताने
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला,
बोलू आपण त्यावर. हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेष पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास.
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हलू नका, हलू नका होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
अरे, मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
किरण पवार हे जाणार होते,
कॅमेऱ्याच्या समोर.
ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला. अरे मोबाईल बाजूला गेला का? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते. त्यानिमित्ताने
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला,
बोलू आपण त्यावर. हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेष पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास.
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त
अरे, मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
किरण पवार हे जाणार होते,
कॅमेऱ्याच्या समोर.
त्यांची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला. अरे, मोबाईल बाजूला गेला का? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते, त्यानिमित्ताने
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर. हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेष पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त
अरे, मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
किरण पवार हे जाणार होते,
कॅमेऱ्याच्या समोर.
त्यांची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला. अरे, मोबाईल बाजूला गेला का? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते, त्यानिमित्ताने
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर. हा.
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेष पाटील.